तर आम्ही रानात आलो तर बघा चालली मेथी काढायचं आणि विराज म्हणतो, विराजला विराजला वाटतं मी लय मोठा झालोय, मीच काम करावा. विराज काय ऐकत नाही. विराजला वाटतं सगळे काम मीच करावा, मीच आता मोठा झालोय. बांधा बांधा तूर बी किती मस्त वाटते, मस्त आणि सुंदर. ही फक्त वातावरण बघायला भेटतं पाऊस काळात. काय करतो अरे, त्यात पाईप खराब होईन, येडा कुठं तो खराब होईन. विराजच्या असे उलटे कुठं नसतात रानात आल्या. विराज आकाश कसं निळं एकदम पांढरं नाही ठेवले पिशवीत लिंब. आणि चल बरं पटकन, आता मोठा झालाय तू, बकेट घेऊन चल फास्ट मध्ये. तर सकाळ सकाळ शुभ सकाळ आणि सर्वांना नमस्ते. आणि आजचा हेडू म्हणजे आज जायचे रानात. आत्ता थोडंसं काय झालंय, जे कुत्रे आहेत त्यांनी आपला थोडासा न रानातला कांदा जो आहे तो थोडासा म्हणजे तिथं खड्डे वगैरे केलेत आणि थोडंसं रानात नुकसान काही झालंय का बघायला जायचंय. तर चला तुम्हाला दाखवतो रानातलं काय आपला आज कांदा कसा आहे काय, आणि येताना मकाचे कणसं आणायचे खायला. तर मस्त ब्लॉग होईल, कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. तर सकाळ सकाळ बघा कसं वातावरण झालं, एकदम मस्त आणि सुंदर. सूर्य कुठे सकाळच्या वाजल्यात आठ. चल विराज चल, सरळ चल, पडशील नम्मान चल. आता चाललो तर रानात डायरेक्ट आम्ही, चल लवकर. तर विराज पटापटा चाला ना भाऊ, चप्पल चप्पल पडली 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 पडली. अरे काय झालंय, मी आणली बकेट. हा धर घाल. तर मी काय शेणाची बकेट आणली होती, म्हणलं चला आता लिंबणीच्या झाडात टाकावा, त्यामुळं चला जायचंच कणसं आणायला, तर बकेट पण घेऊन जावा. लिंबणीला एक एक बकेट टाकली तर तेवढंच खत म्हणून लगेच टाकाय टाकून घेतो. काय नेशील तू? कोथमीर नाही ना रे, जा घे कोथमीर. तर आम्ही रानात आलो तर बघा चालली मेथी काढायचं आणि विराज म्हणतो मी कोथमीर उपटी दमाने. अरे अशी फास्ट असते एवढी. एक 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 विराज, फक्त एक एक. आणि थोडी सांगितली. विराज ऐकत नाही बरं का स्वतः. विराजला विराजला वाटतं मी लय मोठा झालोय, मीच काम करावा. बस लय झालं, बस बस. हा तर चला आता चाललो तर रानात डायरेक्ट वर अजून. तर विराज विराज पुढं गेलाय. तर कुत्रे बी रानात ना, त्याच्यामुळं भीती वाटती. तर थोडीशी मेथी चालली भाजीला. तर हा काय त्याची विराज हाय. तर वडील नेतील मेथी घरी आणि विराज आणि मी चाललो कणसं आणायला. आणि मेथी आणि कोथमीर तोवर वडील घरी येऊन जातील. विराज म्हणला होता मीच कोथमीर आणि ती नेतो भाजीला, पण म्हणलं नको आपण कणसं आणू.
विराज दम्मा दम्माने येतोय. आणि ह्या साईडला आपला कांदा आहे बघा. तर ह्या साईडला मस्त कांदा आला बघा सगळ्या रानात.
मोठ्या पप्पाचा बघायचे का?
मोठ्या पप्पाचा आहे तिकडे रानात कांदा चांगला आहे. आणि तिकडे पलीकडे बघा सगळे कुत्रेचे आहेत. ते कुत्रे आत्ताच हुसकून लावलीत, पलीकडे आहे तिकडं हो का. तर हे सारखे हो का दोन तीन कुत्रे टोळीचे पाहिली का, हे कुत्रे सारखे रानात येतात आणि कांद्याचं नुकसान करीत येत. तर दिसते आता चालले ते कुत्रे सगळे हुसकल्यामुळं. आणि मग पलीकडे हिरो पाहिला कांदा आहे ते जास्त दिसतोय. आणि हा आत्ता मागून पेरलाय आणि आता त्याची खुरपण पण झाली. विराज कंस न्यायचे का तू तिकडे चालला? विराज हो का इकडं अजून बी हो का या बांधावे कुत्रं पळत आहे हो का, इथं दिसतंय का इकडं एक हे असे बारकाले कुत्रे सुद्धा इतके त्रास देतात ना हो का. ह्या इथं एक तर एवढं रानात म्हणजे खड्डे करीत आहेत. तर मस्त असा खुरपून कांदा मस्त झालाय. ह्या वाटणीत आहे, त्याच्या वर्षा वाटणीत बी एवढाच कांदा आहे. आणि आता आम्हाला न्यायची तिथं मकाचे कंस. तर विराज पुन्हा आलाय. चल विराज कंस न्यायचे तर राहू दे, पटकन जाऊ कंस घेऊ आणि घरी जाऊ. तर सकाळ सकाळ बघा हा दाट कांदा आलाय कसा मस्त आणि हिरवागार आणि किती भारी वाटतं रानात, कसं एकदम ना सुंदर वातावरण वाटतंय आणि खरंच म्हणजे इतकं भारी वाटतंय ना.
पप्पा कुठे मारली?
आणि ह्या साईडला बांधा बांधा आणि तूर बी किती मस्त वाटते आणि हिरवागार कांदा वाटतो. आणि ह्यो आता कांदा ह्यो पण हिरवा होईल, अजून लहान आहे पण ह्याची झाली खुरपण आता. ह्यो जरा थोडा पातळच झालाय पण आहे बऱ्यापैकी ठीक आहे. चांगला कांदा आहे. खुरपण वगैरे ह्या रानाची झाली, वर काय माहीत वरची एक वाटणी राहिली खुरपायची अजून. तर मस्त आणि सुंदर ही फक्त वातावरण बघायला भेटतं पाऊस काळात.
ही बघा आमचं
काय आपलं काय कांदा होय मग उपटितो काय कांदा. आणि चल आम्ही चाललो तिकडं मकाचे कणसं आणायला. मकाचे कणसं घ्यायचे आणि मस्तपैकी इथून जायचं. कोथमीर आणि ते जर झाली उपटिली वडील गेले घरी घेऊन तर ठीक आहे, नाही तर आम्ही थोडे वडील तर गेले ह्या इकडं तो का चालले घरी, तर आम्हाला जावं लागणार आता.
इधर
काय काय करतो
हे डब्बा
विराज, काय करतो? अरे त्यात पाईप खराब होईन, येडाय करा कशाला उभा राहून कुठं तो खराब होईन. विराजच्या असे उलटे कुठं नसते रानात आल्या. विराज काय करतो तू कशासाठी?
मी म्हणलं पाहिजे ते मी म्हणलं ते आपल्या आकडा काढाय काय तिथं तिथं
हा आणि चल लवकर टाकती इथं. विराज आकडा काढायला हाय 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 राहून दे लागत इथं. चल तुला कंस घ्यायचे ना मकाचे, आणि चल मग पटकन, आणि चल पटकन मग चला चला पटकन चला.
कोणत्याच आपण
तर किती मस्त एकदम हिरवळ आणि पाऊस काळात एवढं भारी वातावरण असतं हे आपल्याला असं उन्हाळ्यात बघायला भेटायचं नाही. बघा आकाश कसं निळं एकदम पांढरं डग, हे फक्त आणि फक्त आपलं पाऊस काळाच्या दिवसातच बघायला भेटल. विराज विराज गेला फार पुढं. तर किती एकदम मस्त हिरवळ असते बघा पावसाळ्यात. हे सुंदर वातावरण बघायला भेटणार नाही बाई हे उन्हाळ्यात पुन्हा, हे पावसाळ्यातच फक्त. उन्हाळ्यात सगळं नुसतं जिकडं तिकडं वाळलेलंच असतंय. विराज पडशील काय ऐकत नाही. विराजला वाटतं सगळे काम मीच करावा, मीच आता मोठा झालोय. बघा तू तिकडं चाललाय मी इकडं चाललोय, कुणाचंच कुणाला काही मिळ नाही. विराज कंस कुठं आहेत?
काय कंस इकडे आहेत बघ, इकडे मकाचे कंस आहे, पण विराज काय ऐकत नाही. लवकर चल. तो का इथं कंस असं एक मकाचं कणीस आहे, ते कसं आहे माहीत नाही, कवळं आहे. अयो सगळा शेंडाच मोडला, कारण हिडीव काढायला एकच हात मोकळा होता आणि सेंटर मोडला. मोडून द्या आता, काय करता. निबार आहे का बघतोच एकदा सोलून. घरी गेलो खाऊ तर दाणे चांगले येतं, पण ते आलेत मस्त आहे, ते खायचं एवढे बस का टाक पिशवीत तर.
बस एवढा बस एवढा बस.
तर विराज घेतोय कंस, मी काढतो आता मोठे मोठे कंस. इथं पण मोठं आहे, हे खायासारखे झालेत.
आ, बस.
हा खायासारखे घेऊ ना दादा, बस होय. तू तुला येतात का काढायला कंस? तू पिशवी धर फक्त, तू पिशवीत घे फक्त. दोन पाच सहा कंस घेतले तर लय झाले आपल्याला. चल पटकन. अरे बाळा इकडे ये, तू कुठे आहे? विराज लय ऐकत नाही, इकडे बोलले तू तिकडे जातोय. कुठं आहे तू? तालू गेला होय. बरं बरं आलो मी, कंस घेऊन आलो, थांब मग तिथं. लय लांब आहे तू, लांबच आहे तू तिकडं, तिथंच थांब, मी आलो कंस घेऊन. तिकडंच मी इकडंच अजून कंस बघतोय. तर हा इथं कणीस, चला असे दोन तीन कंस अजून घेतो पटकन आणि जातो लगेच फास्टमध्ये. तर इथं एक आहे, इथं समोर बी मोठं कणीस आहे. तर पटापटा घेऊन लगेच जातो. विराज लांब थांबलाय तिकडं. इथं पण किती मोठं कणीस आहे. तर कंस घेऊन झालेत आता, आणि आता विराज आणि मी चाललो घरी. तर विराज मी आलोय पार इथं, या आपला लिंब इथं विराज जोका खेळत असतो उन्हाळ्याचं, त्यामुळे ह्या लिंबाला जोखा सावली जोखा इथंच आहे. जिकडं आपला कांदा आहे ना, कांदा खुरपण वगैरे काढणे असली की ह्याच लिंबाच्या सावलीला विराज बसतो. आणि विराज कुठे आता? चालायचं ना विराज, चल मग. चला आता इतके मी कंस घेतात पाच सहा. चला म्हणजे सगळ्यांचा बागन आपलं रोजच थोडे थोडे नेऊन खायचे.
टाका.
टाकू होय. तर विराज म्हणतो टाका कंस.
टाका.
नाही शेतात कसं एकदम सगळ्यात भारी ना शेतात वाटतं मस्तपैकी. बघा हे आपलं कांदा बिंदा हिरवं गार एकदम रानात एवढं भारी वाटतं ना. तर पावसाळ्याच्या दिवसात फिरायला बी रानात एवढं बी भारी, म्हणजे एकदम भारी वाटतं, हिरवं गार असतं सगळं. तेच उन्हाळ्यात आलं तर बघू वाटत नाही, सगळं दिसतं ऊनच ऊन दिसतं उन्हाळ्यात आणि वाळलेलं सगळं. काय करतो, माती खेळतो का विराज? टाकी तो, चल पटकन, चल लवकर, तिकून जायचं वय, चल त्या रोडने जायचं, चल तुझी हिर दाखायची वय, हिर तो खांदलेली.
चल इकडे ये.
चला मग. हे आमच्या विराजची येर आहे बरं का, म्हणजे कुत्र्याने खाडा खांदलाय का कशाने खाडला काय की तो म्हणजे असतो येर आहे, दिसणार तर ना हेडीमध्ये. विराज कुणी खांदली? तू खांदली?
नाही कुठले नाही.
मग कुत्र्यानेच खांदली वय. चला काय करतो, मातीच लय खेळू वाटते विराज तुला.
ओ थांब.
हा
ए,
टाकीतोय वय. आणि चल मग पटकन चला, जायचं एक तर उशीर होतोय. लिंबू घ्यायची का तुला एखादं भाजीभर खायला?
नाही, भाजी भरून नको ना सरबत.
सरबत करायला पाहिजे होय. आणि घे मग चल, तो खाली पडले तो घे पिवळं.
दोन दोन घ्यायचे का?
घरी गेल्या धुवू आपण, चल.
दोन घ्यायचे.
हा घेऊ घरी गेल्यावर, चल. हळूच काटे लागतील, काटे मोडतील.
अजून
ऐक चल लवकर. विराज ऐकत नाही, लय कवर टाइम लावतो. चल पटकन, उशीर होतोय आपल्याला जायचंय अजून. तर बघा आता विराज चुकून आलाय मधूनच, हटकून मधून येतो. बकेट कोण घेईन? तू घेतो का? का ते बी मीच घेऊ? शे- शेणाची बकेट घे आपली, चल. नाही ठेवले पिशवीत लिंब. आणि चल बरं पटकन, आता मोठा झालाय तू, बकेट घेऊन चल फास्टमध्ये. आता विराज आमचं सगळं काम ऐकतोय. आणि उशीर बी होईन, नऊ वाजेपर्यंत तुला शाळेत जायचंय. आता घरी जायचं, आंघोळ करायची, लगेच शाळेत निघायचं, कारण शाळेत गेल्या गेल्या त्याला लापशी असती खायला. त्यामुळे घरी जेवण नाही केलं तरी जमतंय. लापशी भात काय काय असतंय खायला.
त्यांना देऊन.
पडशील लांबानी, चल. तर बघा कसे कंस टाकलेत उकडायला. आता उकडून झालेत, आता उकडले की खायचेत कंस. भाजीला नाहीत पण सगळेच उकडायला टाकलेत.
होय.
भाजी झाली का? मला जेवण बी करायचंय लगेच. बघा भाजी बी आणली येतानी आणि लगेच भाजी तयार बी झाली ना, आता लगेच जेवण करून ड्युटीला निघायचंय. कुणी पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून जा, म्हणजे नवीन असेच व्हिडिओ आपल्याला लवकरात लवकर बघायला भेटतील. तर शेवट सर्वांना बाय बाय.